रामकृष्ण हरी माऊली. संस्कृतीनं संपन्न असलेल्या आपल्या या भारत देशामध्ये उत्सवाला फार महत्व आहे पहा. आणि त्यातल्या त्यात चालू आहे श्रावण, आणि श्रावण हा सणांचा राजा म्हटलेला आहे. श्रावण महिना सणांच्या दृष्टीनं फार महत्वाचा महिना त्या ठिकाणी आहे. श्रावणामध्ये जास्तीत जास्त उत्सव त्या ठिकाणी होतात. हा भारत देश किती उत्सव प्रधान आहे याचं चिंतन आपण जर केलं तर गोकुळामध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्णाला पाळण्यात झोपवलं जातं, पाळण्यात टाकलं जातं, तेव्हा भगवान कृष्ण जेव्हा पहिल्यांदा आडोंग बदलतात आणि हे जेव्हा यशोदा पाहते तेव्हा ती यशोदा सगळ्या गोकुळात उत्सव करते. भारत किती उत्सव प्रधान देश आहे या घटनेवरून आपल्या लक्षात येईल की या देशातली आई आपल्या लेकरानं आडोंग बदलला तरी उत्सव करते. एवढा हा उत्सव प्रधान देश आहे. आणि अशा या उत्सव प्रधान देशामध्ये सर्वात जास्त उत्सव जर कोणत्या महिन्यामध्ये येतात तर तो पवित्र असा महिना आहे श्रावण. आणि त्या श्रावण महिन्याचा पहिला उत्सव ज्याला म्हणता येईल तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमी उत्सवाला फार महत्व आहे. जसं वटपौर्णिमा महत्वाची आहे, पतीचं आयुष्य वाढावं म्हणून स्त्रिया वटपौर्णिमा उत्सव साजरा करतात, वटपौर्णिमा त्या ठिकाणी पूजा त्या ठिकाणी करतात. तसा हा जो नागपंचमी उत्सव आहे तो नागपंचमी उत्सव शास्त्र सांगते भावाच्या आयुष्याची वृद्धी व्हावी, भावाचं आयुष्य वाढावं म्हणून हा उत्सव, हा विधी त्या ठिकाणी केला जातो नागपंचमी. आता त्या नागपंचमी उत्सवामध्ये प्रामुख्यानं नागदेवतेची पूजा केली जाते. आता त्याच्या संदर्भानं काय कथा आहे, काय श्रद्धा आहे, काही त्याच्या संदर्भानं अंधश्रद्धा सुद्धा आहेत. या सगळ्या गोष्टीचं चिंतन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त आपण संतांचं चरित्र आणि हिंदू धर्मग्रंथाची माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओला आपण या ठिकाणी प्रारंभ करतोय. नागदेवतेची पूजा करण्याचा दिवस म्हणजे नागपंचमी सांगितलेला आहे. लक्षात घ्या, आपल्या हिंदू धर्माची जे प्रमुख दोन देवता सांगितले, भगवान विष्णू आणि भगवान शंकर, त्या दोन्ही देवतांनी आश्रय घेतलेला आहे तो नागदेवतेचा, सापाचा. म्हणून साप पूजनीय ठरलेले आहेत. भगवान शंकराच्या गळ्यामध्ये जो साप आहे त्याचं नाव आहे वासुकी. त्यानं भगवान शंकराच्या गळ्याचा आश्रय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि भगवान विष्णू ज्याच्यावर शयन करतात, ज्याच्यावर झोपतात, त्या सापाचं नाव आहे शेषनाग. या दोन्ही सापांनी या प्रमुख देवतेचा आश्रय घेतल्यामुळं त्या ठिकाणी ते पूजनीय ठरलेले आहेत. चांगल्याच्या संगतीमध्ये माणूस गेला की निश्चित त्याला मान आणि सन्मान प्राप्त होतो. तसा या दोन्हीही नागदेवतेला त्या ठिकाणी सन्मान प्राप्त झालेला आहे. आता त्या नागपंचमीची कथा, त्याच्याबद्दल असलेल्या श्रद्धा आणि त्याच्या संदर्भानं असलेल्या अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आता त्या नागपंचमीची कथा आपण त्या ठिकाणी पाहू. प्रामुख्यानं तीन कथा वर्णन केल्या गेलेल्या आहेत आणि महत्वाच्या महत्वाच्या तिन्ही कथा आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी वर्णन करणार आहोत. मी सांगितलं की समुद्र मंथन जेव्हा झालं ते समुद्र मंथन झालं अमृताच्या प्राप्तीसाठी, पण अमृत प्राप्त करण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर त्या समुद्रातून पहिली वस्तू बाहेर पडली, त्याचं नाव आहे विष. हलाहल नावाचं विष बाहेर पडलेलं आहे. आता ते हलाहल नावाचं विष बाहेर पडलं, तशा चौदा वस्तू त्या समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या आहेत. आता हलाहल नावाचं विष बाहेर पडलं, सगळे देवता भगवान शंकराकडे गेले. भगवान शंकरांनी ते हलाहल विष ग्रहण करण्यासाठी भगवान शंकर तिथं आले. भगवान शंकरांनी ते हलाहल विष ग्रहण केलं, पण ते विष ग्रहण करण्यासाठी त्यांना नऊ नागदेवतेंनी मदत केलेली आहे. आणि त्या नऊ नागांनी मदत केल्यामुळं भगवान शंकरांनी त्यांना वरदान दिलं की जगामध्ये जसं मला पूजलं जातं, जसा मला मान आहे, जसा मला सन्मान आहे, तसं तुम्ही या सृष्टीच्या रक्षणासाठी हे जे कार्य केलं याच्यामुळं याच्या पुढची पिढी, सगळे माणसं, सगळे जीव तुमच्याबद्दल कृतज्ञ राहतील आणि तुम्हालाही मान सन्मान माझ्या पूजेसाठी त्या ठिकाणी राहील, तुम्हालाही लोक त्या ठिकाणी पूजतील, असं वरदान भगवान शंकरांनी त्या नऊ नागदेवतेला त्या ठिकाणी दिलं. आता ती नऊ नागदेवता कोणती आहे? शास्त्र सांगते अनंतम वासुकिम शेषम, ते नऊ नागदेवतेची नाव आहे. अनंतम वासुकिम शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम च तक्षकम कालियम तथा एतानी नवनामानी नागानाम च महात्मनाम, असा तो श्लोक आहे. अशी ही नऊ नागदेवतेची नावं सांगितलेली आहेत आणि भगवान शंकरांनी वरदान दिल्यामुळं ही नऊ नागदेवता पूजली जाते आणि या नऊ नागदेवतेमुळे सृष्टीचं रक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे. अशी एक कथा त्या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी कथा त्या ठिकाणी सांगितली. भगवान शंकर भगवान विष्णू जेव्हा द्वापार द्वापार युगामध्ये अवतार घेतात, अवतार घेतल्याच्या नंतर गोकुळामध्ये जेव्हा राहतात, अनेक प्रकारच्या लीला भगवंत त्या गोकुळामध्ये करतात. त्याच गोकुळामध्ये अशी एक घटना घडती घडलेली हे म्हणतात की त्या यमुनेच्या पात्रामध्ये, त्या यमुनेच्या नदीमध्ये कालिया नावाचा एक अतिशय जहाल विष धारण करणारा साप त्या यमुनेच्या पात्रामध्ये आला. तिथं आल्याच्या नंतर त्याचं विष एवढं जहाल होतं, म्हणतात एवढं जहाल होतं की त्या यमुनेच्या पात्रातलं पाणी जो कोणी पिल तो तत्क्षणी मरण पावत होता, एवढं जहाल विष. आणि तो आपल्या फण्यातलं विष त्या यमुनेच्या पात्रामध्ये तो सोडायला लागला. परिणाम त्या यमुनेच्या पात्रामध्ये, त्या नदीमध्ये जेवढे काही जीव होते ते सगळे जीव मरू लागले. त्याचं जहाल एवढं विष, एवढं विष झाड त्या ठिकाणी होतं असं म्हणतात की त्या यमुना पात्र पाण्यावरून वरून जरी पक्षी गेला तरी त्या विषाच्या प्रभावामुळे तो खाली पडत होता. एवढं झाड त्याचं विष होतं. त्या यमुना नदीकाठी असलेले जी काही झाड आहेत ती झाडं सुकायला लागली. परिणाम त्या गोकुळातले लोक त्या कालिया नागाच्या विषाला त्रासले. परिणाम देवानी लीला करायची ठरवली आणि देवानी ज्याला आपण बॉल बॅट म्हणतो क्रिकेट त्या ठिकाणी तिथं खेळू लागले आणि बॉल बरोबर त्या यमुनेच्या पात्रात घातला. भगवंतांनी तिथं उडी घातली. फार मोठी कथा आहे, विस्तारानं भागवतामध्ये त्याचं वर्णन केलं गेलेलं आहे. भगवंतांनी तिथं उडी मारली. उडी मारल्याच्या नंतर भगवंत त्याच्याशी युद्ध करायला लागले आणि त्या कालियाला त्या यमुनेच्या पात्रातून बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर भगवंत त्या कालियाच्या फण्यावर नाचतात, त्याचा अहंकार त्या ठिकाणी घालवतात, त्याच्या फण्यावर नाचतात. आणि ज्या दिवशी भगवंतांनी हे कालिया मर्दन केलं तो दिवस आहे नागपंचमीचा. म्हणून नागपंचमी हा उत्सव आपण साजरा करत असतो. तिसरी कथा सांगितलेली आहे, राजा जन्मेजय आहे. आता ही कथा ही भागवतातली आहे. जन्मेजय कोण आहे? परीक्षितीचा पुत्र आहे, परीक्षितीचा मुलगा आहे. परीक्षिती कोण? तुम्ही भागवत असेल, भागवत ऐकलं असेल तर तुमच्या लक्षामध्ये येईल, त्याचं फार वर्णन करता येणार नाही. परीक्षिती त्याला शाप दिलेला होता. आता ती फार मोठी भागवतामध्ये कथा सांगितलेली आहे. त्या परीक्षितीचा मुलगा आहे तो जन्मेजय. परीक्षिती मरतो तक्षक नावाच्या सापाच्या दंशामुळे. तक्षक नावाचा साप त्याला दंश करतो, त्याला शाप दिलेला असतो, त्याला दंश करतो. परिणाम त्या परीक्षितीचा मृत्यू होतो. आपल्या पित्याला एका सापामुळं मरण आलं हे जेव्हा त्या ठिकाणी परीक्षितीच्या लक्षामध्ये येतं तेव्हा त्याचा बदला म्हणून तो सगळ्या सापाला मारण्यासाठी ठरवतो आणि परिणाम तो सर्पयज्ञ करतो. आणि एवढा घातक सर्पयज्ञ करतो की त्या सर्पकुंडामध्ये, त्या यज्ञकुंडामध्ये अनेक प्रकारच्या जातीचे साप येऊन पडायला लागतात, मरायला लागतात, भस्म व्हायला लागतात. आणि मग अनेक साप त्या ठिकाणी येतात. शेवटी वासुकी आणि तक्षक दोन नावा दोन नावाचे किंवा दोन प्रजातीचे सापच त्या ठिकाणी राहतात. वासुकीला जेव्हा आव्हान दिलं जातं त्या यज्ञामध्ये त्यावेळेस तो वासुकी घाबरतो आणि तो आपल्या बहिणीकडे जातो. आपली बहीण त्याला सांगते की काही भय भिण्याचं काही कारण नाही, मी तुमचं रक्षण त्या ठिकाणी करते. आणि त्याची बहीण आपल्या मुलाला त्या जन्मेजयाकडं तो सर्पयज्ञ थांबवण्यासाठी सांगायला सांगते. आणि मग तो तिचा मुलगा ज्याचं नाव आहे आस्तिक, तो आस्तिक ऋषी त्या ठिकाणी जातो. गेल्याच्या नंतर तो जन्मेजयाला विनंती करतो की बाबा हा सर्पयज्ञ थांबव, तू हा सर्पयज्ञ जर चालूच ठेवला तर परिणामी सगळे साप या यज्ञकुंडामध्ये येतील आणि भस्म होतील. परिणाम सापाची प्रजाती नष्ट होईल आणि ही जी अन्न साखळी आहे, प्रत्येक जीवाची अन्न साखळी आहे, यातला एक जीव जरी संपून गेला तर ही अन्न साखळी पूर्णपणे बिघडू शकते, परिणाम सगळ्या जीवाला धोका आहे. म्हणून हा यज्ञ त्या ठिकाणी थांबव. आणि असं म्हटल्याच्या नंतर जन्मेजय त्या आस्तिक ऋषीच्या विनंतीला मान देतो आणि तो यज्ञ त्या ठिकाणी थांबवतो. यज्ञ थांबवल्याच्या नंतर वासुकी आणि तक्षक दोन्ही साप त्या ठिकाणी काय होतात, जिवंत राहतात. अशा प्रकारची ही कथा, या तीन कथा त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. या सगळ्या कथेचा संदर्भ नागपंचमी म्हणजे शुक्ल पक्षात येणारी ही जी पंचमी आहे श्रावणातली, त्या दिवसाची येतो, म्हणून नागपंचमी हा उत्सव आपण या ठिकाणी साजरा करत असतो. आता या नागपंचमीच्या दिवशी जेवढी श्रद्धा आहे तेवढी अंधश्रद्धा सुद्धा आहे. अंधश्रद्धा अशी आहे की काही लोक असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी काही लोक सापाला दूध पाजतात. वास्तविक शास्त्र सांगते, शास्त्र किंबहुना आता विज्ञान सांगते की बाबा सापाला दूध पाजणं म्हणजे विष पाजणं इतकं घातक आहे. त्याचं कारण साप दूध पित नाही. जर कदाचित सापाने दूध पिलं, विज्ञान सांगते की जर कदाचित सापाने दूध पिलं तर तो साप काही घंट्यामध्ये किंवा काही दिवसामध्ये मरण पावल. त्याचं कारण सापाच्या शरीरामध्ये दूध पचवण्याची कुठलीही क्षमता नाही. त्याच्यामुळं त्याला दूध पाजणं म्हणजे त्याला मारून टाकण्याचं पाप आहे. त्यामुळे सापाला दूध त्या ठिकाणी पाजू नये, कारण त्याच्या पोटामध्ये किंवा त्याच्या शरीरामध्ये दूध पाचवण्याचं सामर्थ्यच नाही. त्यामुळे तुम्ही दूध त्याला दूध जर पाजाल तर तो तक्षणी मरण त्या ठिकाणी पावल. म्हणून सापाला दूध कधीही पाजू नाही, ही अंधश्रद्धा आहे. साप कधीही दूध पित नाही. मग तुम्ही म्हणाल की गारडी लोक तर आपल्याला दूध पाजताना दिसतात. जेव्हा गावामध्ये खेळ येतो त्या खेळामध्ये लोक साप आणतात. पूर्वी आणायचे पण आता आणत नाहीत, कारण आता त्याच्यावरती बंदी आलेली आहे. आणि आणा आता अनेक सर्पमित्रही त्या ठिकाणी वाढलेले आहेत. ते त्यामुळं साहजिक सापाची जी भीती पूर्वी होती तेवढी भीती आता जास्त राहिली नाही. त्यामुळं ते गारुडी लोक जेव्हा पूर्वी साप गावामध्ये घेऊन यायचे तेव्हा ते एका वाटीमध्ये दूध ठेवायचे, खेळ ते दाखवायचे, वाटीमध्ये दूध ठेवायचे आणि त्या सापाला त्या दुधाकडे न्यायचे आणि तो साप आपल्याला त्यावेळेस दूध पिताना दिसायचा. मग हे आपल्याला कसं दिसायचं? त्याचं कारण असं आहे पा की लोक दहा दहा पंधरा पंधरा दिवस सापाला काही खाऊ देत नाहीत. परिणामी नाईलाजास्तव त्या सापाला ते दूध पिणं प्यावंच लागतं, इलाज त्याला नाही. पण साप कधीही दूध पित नाही. सापानं दूध पिलं तर तो साप वाचणार नाही. त्यामुळं सापाला दूध पाजणं म्हणजे विष पाजण्या इतकं घातक आहे. त्यामुळे सापाला कधीही दूध त्या ठिकाणी पाजू नाही आणि त्याला मारून टाकू नाही. साप हा प्रकृतीचा एक भाग आहे. तो जर जगला तर खऱ्या अर्थाने अन्न साखळी सारखी संतुलित राहील, अन्यथा सगळ्या जीवाला त्याच्यापासून धोका सांगितलेला आहे. म्हणून काही अंशी सापाचं रक्षणही महत्वाचं आहे ना. आज त्याच्यावर भरपूर भर त्या ठिकाणी दिला जातो. भरपूर सर्पमित्र त्या ठिकाणी झाले, गावोगावी सर्पमित्र झालेले आहेत आणि ते वेगवेगळ्या सापाला, विषारी असो बिनविषारी असो, सगळ्या सापाला ते पकडतात आणि दूर कुठेतरी जंगलामध्ये रिलीज त्या ठिकाणी करतात. तर नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करत असतो. मी सांगितलं ती पूजा कोणत्या पद्धतीनं करायची. शास्त्रानं सापाला देवतेसारखं पूजायला जरी सांगितलं असलं तरी तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे सर्प विंचू नारायण. तुकोबाराय म्हणतात की सर्प आणि विंचू हे नारायण जरी असले तरी वंदावे दुरून शिवू नये. ठीक आहे, त्यांना मान सन्मान दिला पाहिजे, किंबहुना त्यांना नमस्कारही केला पाहिजे, पण दुरून, जवळ जाऊन नाही. कारण सापाचा स्वभाव आहे, तुम्ही जर त्याच्या जवळ गेले का भीतीच्या पोटी का होईना तो तुम्हाला दंश केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दुरून त्याला नमन त्या ठिकाणी केलं पाहिजे. शास्त्र सांगते, पूर्वी लोक करायचे की घरामध्येच पूर्वी मातीच्या भिंती राहायच्या आणि त्या मातीच्या भिंतीवर सर्पाच्या सर्पाची आकृती लोक काढायची आणि त्याची पूजा त्या ठिकाणी केली जायची, त्याला दूध लाया ठेवल्या त्या ठिकाणी जायच्या, अशी पूर्वी पद्धत होती. पण ज्याच्या ज्याच्या कुंडलीमध्ये सर्पदोष आहे त्याच्यासाठी हा फार महत्त्वाचा विधी आहे. आणि मी अगोदर सांगितलं की भावाचं आयुष्य वाढावं म्हणून बहिणीने हा विधी त्या दिवशी उपवास त्या ठिकाणी केला पाहिजे, त्यांना भावाचं आयुष्य वाढतं असं शास्त्र त्या ठिकाणी कथन त्या ठिकाणी करतं. म्हणून फार महत्त्वाचा हा उत्सव त्या ठिकाणी आहे. आणि मी अगोदरच सांगितलं की भारत हा उत्सव प्रधान देश आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त उत्सव या देशामध्ये त्या ठिकाणी होतात. असो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबू. राम.